चला, सेशनला सुरुवात करतो आहे. थोडंसं डिव्हाइस तुम्हाला रोटेट करावं लागेल असं मला वाटतंय. कसं दिसतं जरा बघा. थोडंसं कॅमेरा सेटिंगमध्ये थोडंसं हे झालेलं आहे, हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल. ओके, बघा एकदा कसं दिसतं, नाहीतर मग नवीन लिंक मला जनरेट करावी लागेल. आवाज येतोय का मला ते एकदा सांगा पटकन. आपण या ठिकाणी सुरुवात करूया. आजचं लेक्चर TCS पॅटर्ननुसार आपण घेणार आहोत. GK चे प्रश्न असणार आहे. ओके, दिसतंय का मला सांगा. थोडंसं तुम्हाला आडवं बघावं लागेल त्या ठिकाणी. आता नवीन लिंक मी जनरेट करत बसत नाही, आपला वेळ त्या ठिकाणी वाया घालवत नाही. सुरुवात या ठिकाणी करतोय. आवाज येतोय मला एकदा पटकन सांगा. ओके, येतोय. सुरुवात करूया. स्क्रीन थोडस इकडचं हे कट होतोय थोडा. ओके, बघा, सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न आपल्याला बघायचे आहे. टेस्ट पेपर तसं जर बघितला तर समाज कल्याण भरतीसाठीचा आहे, जे गृहपाल महिला असेल, जनरल असेल, लघुलेखक, लघुटंकलेखक, निरीक्षक. पण हा पेपर तुम्हाला मुख्य सेविकेसाठी, TAIT साठी, आदिवासी गृहपालसाठी सुद्धा कामाला येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. चला, क्लिअर आहे सगळं. फक्त थोडंसं तुम्हाला मोबाईल थोडासा आडवा उभा तुम्हाला जसं करता येईल तसं करा आणि त्या ठिकाणी बघा. मुद्दे नोट डाऊन करून घ्या. कमेंट्स करता आल्या तर ठीक, नाही करता आल्या आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करा मुद्दे. ओके, बघा, सुरुवात करतो आहे भारतीय रेल्वे. भारतीय रेल्वेच्या अलीकडे जोडलेल्या 17व्या क्षेत्राचं नाव काय? बघा, रेल्वेचे झोन आहेत, वेगवेगळे झोन आहेत. महाराष्ट्रामध्ये किती झोन आहे असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. म्हणजे मुंबई या सिटीमध्ये, मुंबईमध्ये किती झोन आहे या 17 पैकी, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. मग इथे तुम्हाला विचारलं की आता शेवटचा कोणता? Delhi metro, Kolkata metro, Konkan railway, पूर्व मध्य रेल्वे. आणि उत्तर आलं पाहिजे. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. व्हॉइस क्लिअर नाहीये मला इतरांनी सांगा बरं. व्हॉइस ओके आहे, व्हॉइस ओके आहे, फक्त रोटेट करावं लागेल तुम्हाला. ओके, काय, कोणता कोणता झोन आहे? 51 नंबरचा प्रश्न आहे. 17वा झोन म्हटलंय आम्ही. आता खरं म्हणजे 17 नंतर सुद्धा आणखी एक झोन जोडला गेलाय का हे तुम्हाला माहित असावं. हा कोलकाता मेट्रो आहे, याच्यानंतर अजून एक झोन जो आहे तो इथे जोडलेला आहे. मी पुढे जातो. भारतीय ध्वज संहिता 2002 याच्यानुसार भारतीय ध्वज इतर देशांच्या ध्वजासह एकाच रेषेत फडकवला जात असताना त्याचं स्थान कुठे असेल? बघा बरं, आपली ध्वज संहिता काय सांगते 2002 ची. बघा 2002 ची जी भारताची ध्वज संहिता आहे, आपल्या देशाचा झेंडा आहे आणि इतर देशाचे झेंडे आहे. ध्वज हा शब्द त्याला आपण वापरतो. मग आमचा अगदी उजवीकडे असेल, ओळीमध्ये कुठे असेल, मधोमध असेल, अगदी डावीकडे असेल, आमच्या देशामध्ये हे घडतंय. दुसऱ्या देशामध्ये जाऊन आपला ध्वज फडकत असेल तिथे त्या देशाचे नियम लागू होते, पण आमच्या देशामध्ये आमच्या देशातले नियम लागू होते. आणि मग आमचा ध्वज हा सगळ्यात उजवीकडे असेल. आपल्याकडे एक संस्कृती आहे की उजवीकडचं म्हणजे उजवा, त्याला जरा जास्त महत्व आमच्याकडे असतं. ओके, कोणत्या सांस्कृतिक वारसास्थळी वास्तुकलेची द्रविड स्थापत्य शैली आहे? बघा, वास्तुकलेची द्रविड स्थापत्य शैली बघा बरं. यस, आडवं दिसतंय आज, तेवढं बघून घ्या. हम्पी, खजुराहो, वेरूळ, कोणार्क. द्रविड स्थापत्य शैलीचं या ठिकाणचं कोणतं मंदिर आहे असं म्हणूया आपण. वास्तू म्हणजे काय? मंदिर. 53 नंबरचा प्रश्न आहे. हम्पी, हम्पी कुठे? हम्पी कर्नाटक. हम्पी गेलाय कुणी? जा, मलाही जायचंय, माझंही चाललंय, जाऊ. जगातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे मार्ग कोणता आहे? सर्वाधिक लांबीचा रेल्वे मार्ग बघा जगातला. Union Pacific Railway, Trans Canadian Railway, Trans Siberian Railway, Australian Trans Continental Railway. जगातला सर्वात लांबीचा रेल्वे मार्ग. 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जगातला सर्वात लांबीचा, त्याला ट्रान्स सायबेरियन रेल्वे असं आम्ही म्हणतो आहे. ट्रान्स सायबेरियन रेल्वे असं आपण त्याला म्हणतो आहे. पुढे मी जातोय, कोणत्या क्षेत्रातून हरितगृह वायूचं सर्वाधिक उत्सर्जन होतं? लँड यूज चेंज, पुढे कृषी, कचरा. बघा बघा, हरितगृह वायू. मग आता या हरितगृह वायूमध्ये जर बघितलं आपण, CO2 असेल, मिथेन असेल, मॅक्झिमम प्रमाणामध्ये आपल्याला ते माहित असलं पाहिजे. आणि इथे सगळ्यात जास्त जर बघितलं ना, जे ऊर्जा सेक्टर आहे, सर्वात जास्त हरितगृह वायूचं उत्सर्जन त्या ठिकाणी होत आहे. लिटमसचं द्रावण कशापासून बनवलं जातं? बघा, लिटमस, दगडफूल, कोबीची पानं, हायड्रेजिया पुष्पप्रदीप, शुद्ध मराठी शब्द. लिटमस पेपर माहिती आहे आपल्याला. आम्लामध्ये कोणत्या रंगाचा कोणता रंग होतो आपण विज्ञानात बघत आलेलो आहे. मग इथे 56 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 56, लिटमसचं द्रावण जे आहे ते दगड फुलं या वनस्पतीपासून बनवल्या जातं. पुढे मी जातोय. 27 ऑगस्ट 1947 रोजी संविधान सभेची चर्चा झाली आणि त्यात असं म्हटलं गेलं, असा माझा विश्वास आहे की स्वतंत्र मतदारसंघ अल्पसंख्याकांसाठी आत्मघातकी ठरतील. कोण म्हटलं होतं? B Pokar Bahadur, Sardar Vallabhbhai Patel, R V Dhulekar, Govind Vallabh Pant. स्वतंत्र मतदारसंघ अल्पसंख्याकांसाठी असावेत अशी मागणी झाली होती, पण ते त्यांच्यासाठी घातक ठरतील असं कोण म्हणताय? असं म्हणतायत गोविंद वल्लभ पंत. थोडा हटके प्रश्न आहे, TCS pattern मध्ये असे प्रश्न येतात आणि तुम्हाला जर खरोखर असे प्रश्न येतात की नाही येतात हे बघायचं असेल तर आपले आधीचे लेक्चर मी घेतलेले आहेत TCS वरचे, ते बघा. बबिताजी, अधिक माहिती घ्यायची असेल तुम्हाला कॉलिंगसाठी नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. सगळ्यात आधी अभ्यास कट्टा ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, तुम्हाला हा नंबर आहे, तुम्ही इथे मेसेज करून ठेवू शकता 9673708085. ओके, या नंबरवर तुम्हाला अतिरिक्त माहिती भेटेल. आधी पण ऍप्लिकेशन डाउनलोड करा, अभ्यास कट्टा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला, आधी ते बघा. नंतर तुम्हाला काही अडचण असेल डेमो लेक्चर्स बघा, त्यातले फोल्डर्स बघा, कोणत्या याच्यात किती लेक्चर्स आहेत, गणिताचे किती आहेत, बुद्धिमत्तेचे किती आहेत ते बघा. कोबोल म्हणजे काय? Computer business oriented language, common business oriented language, computer basic operation language, common business organise language. कोबोलचं विस्तारित रूप तुम्हाला विचारलंय. 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. चला, कोबोल ही एक अत्यंत महत्वाची भाषा आहे. COBOL, computer business oriented language, COBOL आपण त्याला म्हणतोय. पुढे मी जातो. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये भारतातील पवन ऊर्जेची सर्वाधिक निर्मिती होते? महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिशा. पवन ऊर्जा, आता याच्यात आहे ना तो हा शब्द आहे का, हा जो WIND, याचा उच्चार तुम्ही कसा करता? तो याचा उच्चार आहे ना विंड करायचा की वाइंड करायचा? बघा बरं का, याचे खरं म्हणजे दोन्ही उच्चार आहे. मी याचा व्यवस्थित अभ्यास जेव्हा केला ना, ते नाऊन असेल तर त्याला विंड म्हणणार, आणि त्याचा वाक्यात जर थोडासा विशेषणा टाईप, आता ही पवन ऊर्जा असा वापर झाला तर त्याला वाइंड म्हणायचं. हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे एका शब्दाचे दोन उच्चार असू शकतात. तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला कळेल. सर्वाधिक पवन ऊर्जा म्हटलं, सर्वाधिक त्या पानचक्क्या म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? आठवायला आम्ही फिरलो पाहिजे, आम्ही अजून तेवढे फिरलो नाही, पण तमिळनाडू हे राज्य आम्ही अभ्यास केलाय, आम्हाला ते अभ्यास केलेलं आठवतच आणि ते आठवलंही पाहिजे. पुढे, भारतातील माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या गटाने बनवलेल्या आणि नासाने प्रक्षेपित केलेल्या पहिल्या विद्यार्थी उपग्रहाचं नाव काय? पहिला विद्यार्थी उपग्रह भारतीय विद्यार्थी बनवत आहेत, अमेरिकेची नासा त्याला प्रक्षेपित करते.
Anusat, SRM SAT, Kalam SAT प्रथम. थोडस करंट, थोडस अवकाश याच्याशी निगडीत 60 नंबरचा प्रश्न. कलाम सॅट असं त्या उपग्रहाला नाव दिलेलं होतं. भेलचं विस्तारित रूप काय आहे? Bharat Heavy Electricals Limited, Bharat Heavy Electronics Limited, Bureau of Heavy Electronics Limited, Bureau of Heavy Electrical Limited, Bharat की ब्युरो. पहिला मुद्दा भेल कुठे बनवले जातं? ते EVM चालू आहे ना सध्या, EVM वर चालू आहे चर्चा पी चर्चा, चाय पी चर्चा. हे जी EVM आहे का, याची निर्मिती इथे होते. भेल. 61 नंबरचा प्रश्न आहे. मग हे भेल म्हणजे ते ब्युरो तर नाहीये. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड, बघा इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक नाही, इलेक्ट्रिकल्स लिमिटेड भेल महत्वाची सरकारी संस्था आहे, कामाची आहे. ओके, आयेशाजी जेव्हा लाईव्ह लेक्चर असेल ना तेव्हा लाईव्हची लिंक तुम्हाला लाईव्ह लेक्चरच्या 2 नंबरच्या फोल्डरमध्ये दिसते. काही वेळेस मी रेकॉर्ड करून लेक्चर टाकतो तेव्हा ते कंटेंटमध्ये जातील. ओके, कंटेंटमध्ये असतात, काही वेळेस आपण लाईव्ह लेक्चर्समध्ये टाकतो. मुख्यत्वे लाईव्ह संध्याकाळचे लेक्चर आपले त्या ठिकाणी तुम्हाला दिसत जातील. रात्रीचं एक सेशन मी सध्या लाईव्ह घेतोय, एक सकाळी रेकॉर्ड करून टाकतोय, तो तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये दिसत जाईल, डायरेक्ट बॅचमध्ये तुमच्या. ओके, पुढे जातोय. एक्सेल मधील कोणती कळ एडिट मोडवर नेते? बघा एडिट मोड साठी आम्ही काय कोणतं बटन दाबतोय, कळ म्हटलं गेलंय त्याला F7, F2, F3, F5, edit मोडवर नेणारी कळ. 62 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. एडिट मोडवर नेते आहे ती F2 आहे. भारताच्या पहिल्या यशस्वी अणुचाचणीचं सांकेतिक नाव काय आहे? बघा काय आहे, होतं म्हणावं लागेल. Smiling Buddha, laughing Buddha, operation Vijay, operation Shakti. कुठे झाली होती, कधी झाली होती? 1974. पोखरण माहीतच पाहिजे. तारीख माहीत असेल तर मग तुम्ही माझ्यापेक्षा लय हुशार आहे. माझी पाठ होती लय दिवस, आता थोडी विसरलो मी. रिव्हिजन पाहिजे, रिव्हिजन नसले ना सगळं झिरो होतं तुमचं. 63 नंबरचा प्रश्न, इथे फक्त रिव्हिजन आहे. तुम्ही म्हटले एका महिन्यापूर्वी मी लय हुशार होतो, मी लय हुशार होते, आणि मध्ये गॅप पडला, तुम्ही पुन्हा शून्याकडे. ओके, कविताजी अंगणवाडीसाठी मी तुम्हाला जेवढे नोट्स दिले आहेत आणि जेवढे लेक्चर घेतो एवढे केले तरी तुम्ही सफिशियंट होतायत. PYQ करा, मी जे देतोय ते टेस्ट पेपर्स करा, मी दिलेल्या नोट्स करा आणि लेक्चर बघा. तुम्हाला मार्केटमध्ये एखादं पुस्तक तुम्हाला वाटलं तुम्ही चाळा, तुम्हाला चांगलं वाटलं तर ते घ्या, स्वतः व्यवस्थित बघून घ्या, फक्त मी सांगतोय म्हणून घेऊ नका. या ठिकाणी जर बघितलं स्माइलिंग बुद्धा आणि बुद्ध हसला असं त्याचं मराठीत झालं आणि इंदिरा गांधीजी यांच्या काळात ती अणुचाचणी झाली होती. पुढे महात्मा गांधींनी राजकारणामध्ये कोणाला गुरु मानले होते? बघा राजकीय गुरु रायचंद भाई, बाळ गंगाधर टिळक, गोपाल कृष्ण गोखले, लाला लजपतराय, म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून गांधीजी भारतात आले. आधी कुठे होते? दक्षिण आफ्रिकेत होते, बरोबर आहे. मग कोणाला मानतात ते राजकीय गुरु? कधी आले होते भारतात? त्याला भारतीय प्रवासी दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. 64 नंबरचा प्रश्न आहे, गोपाळ कृष्ण गोखले. 9 जानेवारी 1915 ही तारीख लक्षात ठेवा. 9 जानेवारी हा प्रवासी दिवस, भारतीय प्रवासी दिवस लक्षात ठेवा. गतीचे तीन नियम कोण मांडते? आता ते तिन्ही नियम आम्हाला माहितच असतात. जडत्वाचा नियम काय आहे, त्याच्यानंतर मग दुसरा आणि तिसरा नियम तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे. जो तुम्ही अग्निबाण सोडता आहे तो कोणत्या नियमानुसार जातो आहे. ओके, सगळ्या बाबी. अरिस्टॉटल, गॅलिलिओ, न्यूटन, एडिसन, गतीचे तीन नियम 65 नंबरचा प्रश्न आहे आणि ते न्यूटनने मांडले. आसाममध्ये तेल विहिरीचा सर्वात प्रथम शोध किंवा पहिली तेल विहीर कुठे सापडते आहे, कधी सापडते आहे? आसाम. मला वाटतं हे कोणाचं चुकणार नाही. हा, कधीबद्दल तुमच्या मनात शंका असेल तुम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, पण आसाम माहित असलं पाहिजे. आसामची राजधानी काय मला सांगा बरं. 66 नंबरचा प्रश्न आहे, आसाम मधली तेल विहीर सर्वप्रथम कुठे सापडते? दिग्बोई. कोणतं पुस्तक आहे जे मुन्शी प्रेमचंद यांनी लिहिलं? कामायनी, चिदंबर, यामा, सेवा सदन. मुन्शी प्रेमचंद यांचं पुस्तक. 67 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणतं आहे? मुन्शी प्रेमचंद, गाजलेले हिंदी लेखक, सेवा सदन मुन्शी प्रेमचंद लिहित आहेत. प्रकाश संश्लेषणासाठी कोणत्या वायूची आवश्यकता असते? प्रकाश संश्लेषण, hydrogen, carbon monoxide, oxygen, carbon dioxide. प्रकाश संश्लेषणासाठी कशाची आवश्यकता असते? 68 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. प्रकाश संश्लेषण माहित असावं. चला, किती जण उत्तर देत आहेत? उत्तर आली पाहिजेत. कार्बन डायऑक्साईडची या ठिकाणी आवश्यकता असते. 1920 आहे, असहकार चळवळ आहे, अन्य चळवळीशी जोडली गेली. असहकार चळवळीशी अन्य कोणती चळवळ जोडली गेली? होमरूल, खिलाफत, स्वदेशी की ऑगस्ट क्रांती? असहकार, आम्ही सरकारला सहकार करणार नाही. कोणी सुरू केली? महात्मा गांधीजींची ही पहिली देशव्यापी चळवळ. 69 नंबरचा प्रश्न. ही जोडली गेली खिलाफत चळवळीशी. आता ही खिलाफत चळवळ काय होती आपल्याला माहित असलं पाहिजे. ते अलीबंधू, ते मुस्लिमांचा जो धर्मगुरू, ओके, खलीफा, त्याच्यावर इंग्रजांनी अन्याय केला अशी मुस्लिमांची धारणा होती. किंवा इंग्रजांनी जो शब्द दिला नाही तो पाळला नाही, दिला तो पाळला नाही अशी धारणा होती. मग गांधीजींना वाटलं चला हिंदू मुस्लिम एक होऊ आणि दोघं जण आपण त्यांना सहकार्य करू, त्यांनी आपल्याला सहकार्य करायचं आणि इंग्रजांना धडा शिकवायचा. असा तो पुढे धडा आहे.
एका क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचे केवळ भाजीपाल्याच्या शेतीत विशेष प्रावीण्य आहे, अशा प्रकाराला आम्ही काय म्हणतो? सहकारी शेती, मिश्र शेती, ट्रक शेती, सामूहिक शेती. फक्त भाजीपाल्याची शेती करतो काय म्हणजे कसं कसं लावणार तुम्ही याची जोडी? इंटरेस्टिंग आहे. फक्त भाजीपाल्या शेती, त्याला ट्रक शेती म्हटलं गेलं, थोडंसं वेगळं आहे, हटके. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला हे सगळं भेटेल. आणि हे TCS pattern आहे. TCS चे जुने पेपर्स मी आता इथून पुढे घ्यायला सुरुवात करणार आहे. हे टेस्ट पेपर झाले की आपण झालेले पेपर्स सगळे घेणार आहे. तुमचे TIT चे पेपर मी घेणार आहे, समाज कल्याणचे पेपर घेणार आहे, मुख्य सेविकेचे झालेले पेपर. आता हे मुख्य सेविकेचे वगैरे हे तर TCS ने नाही घेतलेले आधीचे, पण ज्या वेगवेगळ्या परीक्षांचे घेतलेले आहेत ते आपण या सगळ्या परीक्षांसाठी पुढे घेणार. जशा परीक्षा जवळ येतील तसं तुम्हाला त्याचे लेक्चर्स भेटतील. रौलेट कायद्याअंतर्गत पुढीलपैकी कोणतं पाऊल उचललं गेलं होतं? परदेशी वस्तू खरेदी करण्यास भाग पाडणे, खटल्याविना तुरुंगात टाकणे, खादीची वस्त्रे नेसण्यास प्रतिबंध करणे, परदेशी प्रवासावर निर्बंध घालणे. रौलेट कायद्याअंतर्गत कोणतं पाऊल टाकलं गेलं होतं? 71 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रौलेट कायद्याअंतर्गत परदेशी वस्तू खरेदी करायला भाग पाडणं हे नव्हतं याच्यामध्ये, खादीची वस्त्रे हे नव्हतं, परदेशी प्रवासावर निर्बंध हे, खटला चालवायचाच नाही, डायरेक्ट टाकला धरला टाकला तुरुंगात, खटल्या विना तुरुंगात टाकणं, काळा कायदा. मग याच्या विरोधातच ते जालियनवाला बाग हत्याकांड जे घडतंय ते इथूनच आहे. याला विरोध म्हणून त्या ठिकाणी ज्या गोष्टी घडल्या ते सगळ्या. ओके, बबिता ताई म्हणतायत आज मी तुमच्या रिझनिंगचे फक्त 3 व्हिडिओ बघून गेले होते, सेम तेच क्वेश्चन्स आले होते. ओके, धन्यवाद धन्यवाद. चला, तुमचं नशीब चांगलं असेल. समाज कल्याणचे पेपर कधी होईल कधी होईल ते सांगता येत नाही, पण आता तुम्हाला माहिती आहे उद्या शपथविधी होतो आहे. महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री जे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. आणि हे स्थिर सरकार असणारे 5 वर्ष मला वाटत नाही यांना कुणी हलवेल, धक्का लावेल. त्याच्यामुळे भरत्या वगैरे सगळं वेळेवर होईल असं माझं मत आहे. त्यामुळे परीक्षा वगैरे तुम्ही रेडी राहा, तुम्ही तुमचा अभ्यास करून घ्या, सगळ्या गोष्टी होणार आहे. ओके, आता असं नाही की सरकार पडेल आणि राष्ट्रपती राजवट लागेल आणि काय होईल. या सरकारला हे पुढे करायचंय. ज्या हे आहेत कंपन्या वगैरे बऱ्यापैकी जास्त बदल अपेक्षित नसणार आहे असं माझं मत आहे. बंगालच्या सैन्याची नर्सरी बघा, nursery of the Bengal army असं कोणत्या स्थळाला म्हटलं जायचं? प्रश्न भारी आहे. बंगालच्या सैन्याची नर्सरी म्हणजे जिथे सैन्य उदयाला यायचे, कोणत्या स्थळाला? बंगाल, पंजाब, अवध, पूर्व उत्तर प्रदेश. खरं म्हणजे हा प्रश्न चुकलाय. 72 नंबरचा हा जो प्रश्न आहे, नाही, तो नाही, तो बंगालच्या सैन्याची नर्सरी असं अवध प्रांताला म्हटलं जायचं. अवधमधून यायचं ते, त्या ठिकाणचं सैन्य मॅक्झिमम भरती व्हायचं. ओके, पुढे मी जातोय. घटनेसाठी इतर देशांकडून तत्वे घेण्यात टीका झाल्यावर घटनेच्या मूलभूत संकल्पनाचे एकस्व अधिकार कोणाकडेही नसतात असं कोण म्हणाल होतं? घटनेच्या मूलभूत संकल्पनाचे एकस्व अधिकार हे कोणाकडेही नसतात. म्हणजे आपण दुसऱ्या देशाकडून घेतलं बाबा, मग तुम्ही म्हटले नाही ही ठिगळाची राज्यघटना आहे. ठिगळ लावणं माहिती आहे गावाकडे असायची जुन्या काळात, आता ते ठिगळ आता बघायलाच भेटत नाही. म्हणजे दुसऱ्याकडून घेतोय बाबा, उसनवारीची राज्यघटना आहे असं तसं म्हटलं जायचं, टीका केली जायची, त्याला उत्तर दिलं, ते उत्तर हे होतं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं की असं काही नाही की त्यांनी ती त्यांच्या घटनेमध्ये आहे म्हणजे त्यांचा त्याच्यावर काही हे नाहीये, काय कॉपीराईट नाहीये, आम्ही घेऊ शकतो, आम्हाला चांगलं वाटलं म्हणून. ओके, तर ते डॉक्टर आंबेडकरांचे शब्द होते. बघा, मुख्य सेविकेच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी हे लेक्चर बघा. ओके, बऱ्याच जणींनी दोन्ही तीन ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, तुम्हाला नक्की याचा तिकडे खूप जास्त फायदा होणार आहे. मग परीक्षा बदलली म्हणून काही फरक पडत नाही, कंपनी तीच आहे ना, विषय क्लोज आहे. सामुद्रधुनी भारत आणि श्रीलंका या दोघांना जोडणारी पाकची, दुरंड, मलाकाची, लोंबोकची. भारत आणि श्रीलंकेमध्ये कोणती सामुद्रधुनी आहे? 74 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाकची सामुद्रधुनी आहे जी भारत आणि श्रीलंका या देशामध्ये आहे. टिंबटिंब म्हणजे दोन किंवा अधिक पदार्थाचे एकजिनसी मिश्रण. चला, दोन किंवा अधिक पदार्थ जे आहेत त्यांचं एकजिनसी मिश्रण आम्ही कशाला म्हणतो आहे? रेणू, घटक, द्रव, कण. 75 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तुम्हाला याच दर्जाची दररोज लेक्चर्स आपण घेतोय. आता मी सध्या तरी 10 PM हा टायमिंग हे केला आहे. सगळ्यांनी ॲप डाउनलोड करून घ्या. रोहिदास चोंदे पाटील GST inspector YouTube channel subscribe करून घ्या. तुम्हाला नक्कीच या लाईव्ह सेशनचा फायदा होणार आहे. 75 नंबरचा प्रश्न आहे. द्रव असतं जे दोन किंवा अधिक पदार्थाचं एकजिनसी मिश्रण असतं. समाज कल्याणची टेस्ट सिरीज आपण आणलेली आहे. तुम्हाला मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज आणलेली आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल काही आणि यस, तुम्हाला समाज कल्याणसाठी आपण मराठी, इंग्लिश आणि जीकेच्या सगळ्या नोट्स देतोय. तुम्ही बॅचला ऍडमिशन, आता खूप सारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी ऍडमिशन घेतायत, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला तुमची रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटून जातील. आणि टेस्ट पेपर आता 5वा टेस्ट आज अपलोड होईल, 5 टेस्ट तुमच्या कंप्लीट होत आहेत, याचे PDF तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये तिथे भेटणार आहे. ओके, बॅचमध्ये भेटणार आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर, तिथून तुम्ही त्या घेऊ शकतात. बॅच आहे लघुलेखक, गृहपाल, निरीक्षक, लघुटंकलेखक, सरळ सेवेची अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर जॉईन करा. आतापासून वेळ गेलेली नाहीये, तुमच्याकडे महिना दीड महिना भेटू शकतो असं मला वाटतं, अजून तारखा डिक्लेअर नाहीये त्याच्यामुळे. आणि पोस्ट अशी आहे ना, गृहपाल वार्डन विषयच नाही, नादच करायचा आणि चांगली पोस्ट आहे. या ठिकाणी नक्कीच फायदा घ्या. थांबवतो आहे, धन्यवाद.
परिवीक्षा अधिकारीसाठी शिवगंगाजी मुख्य सेविकेची बॅच घ्या सरळ सरळ, त्याच्यातलं तांत्रिक करू नका. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके. बघा ज्यांनी मुख्य सेविकेचा फॉर्म भरलाय, समाज कल्याणचा वार्डनचा फॉर्म भरलाय, आदिवासी गृहपालचा फॉर्म भरलाय, त्यांच्यासाठी सरळ सांगतो, त्यांनी मुख्य सेविकेची बॅच घेऊन टाका. म्हणजे मुख्य सेविका भरला असेल तांत्रिक आणि नॉन टेक्निकल दोन्ही होईल. समाज कल्याण आणि आदिवासी गृहपाल भरला असेल तर मराठी, इंग्रजी, जीके हे 4 विषय आहेत, गणित, बुद्धिमत्ता सरळ आहे. सिलेबस बघून त्याच्यानुसार अभ्यास करायचा. लेक्चर तुमच्यासाठी आणि तिन्हींची कंपनी एकच TCS. थांबतो आहे, धन्यवाद.